हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण एक पार्सल करतोय तीन पक्ष्यांचं. एक पक्षी जो दिसत आहे समोर तो माझ्या घरचा आहे, म्हणजे कोंबडी आहे आपल्या घरची पटडी पिल्ल्यांमधली. आणि दुसऱ्या दोन आहेत मल्टी कलरच्या व्हाईट पॅच असणाऱ्या मित्रांनो. तर ह्या दोन कोंबड्या बाहेरून आणलेल्या आहेत आणि एक कोंबडी आपल्या घरची, अशी तीन पक्षी आपण मुंबईला देतोय. प्रथम देसाई आपले नाव आहे सबस्क्रायबरचं, जे कल्याणला राहतात. आणि हे पक्षी मित्रांनो कोकणामध्ये जाणार आहेत, रत्नागिरीच्या इकडे हे पक्षी जातील मित्रांनो. तर सध्या आपण बॉक्समध्ये हे पॅक करतोय आणि हे बॉक्समध्ये पॅक करून लगेचच गाडीमध्ये द्यायचे आहेत आणि गाडीमधून परत नंतर मुंबईला जातील आणि मुंबईवरून परत नंतर मग रत्नागिरीला जातील मित्रांनो. तर चला आता आपण गाडीमध्ये पार्सल ठेवूया. तर मित्रांनो, गाडीमध्ये हे पार्सल आपण ठेवलेलं आहे आणि आता इकडून गाडी लागेल मुंबईसाठी आणि हे पार्सल मुंबईला पोचलेलं आहे मित्रांनो. सध्या मुंबईच्या घरी त्यांनी हे पार्सल ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तीन कोंबड्या आहेत आणि मस्तपैकी इकडे थोडंसं नवीन ठिकाणी आल्यामुळं थोडंसं इकडे तिकडे पाहत आहेत मित्रांनो. तर आता इथून या कल्याणवरून या कोकणामध्ये जातील मित्रांनो, रत्नागिरीच्या इथे. आणि रत्नागिरीला गेल्यानंतर पण मी तुम्हाला तिकडे दाखवेन मित्रांनो, हे पक्षी बाहेर सोडल्यानंतर किती मस्त खात आहेत, फिरत आहेत, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला तिकडे दाखवेन मित्रांनो. पण जर तुम्हाला कोणाला पाहिजे असतील तर साध्या कलरमध्ये कोंबड्या आणि उंच पायाचे आणि उंच मानेचे कोंबडे आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर कोणाला हवे असतील तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती प्युअर गावठी पक्षी तुम्हाला मिळतील. आणि हे आता कोकणामध्ये गेलेले आहेत मित्रांनो, त्यांच्या गावी. आणि मस्तपैकी यांचा मेन ब्रीडर जो आहे तो गळाकाठू मोठा कोंबडा आहे, छान सुंदर कलर आहे त्याचा. आणि हे तीन आपल्या कोंबड्या तर मस्तपैकी आता हे इकडे फिरत आहेत, छानपैकी सर्वाईव्ह करत आहेत मित्रांनो. आणि असे पक्षी बाहेर फिरताना एकदम छान ठिकाणी रमल्यानंतर खूप छान वाटतं मित्रांनो. तर हे पक्षी तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.